नांदेडच्या नायगाव तालुक्यातील घुंगराळा नगरीचे जाज्वल्य देवस्थान मल्हारी महासाकांत श्री खंडोबा देवाची यात्रा विविध उपक्रमांनी उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली असून कुस्त्यांचे जंगी सामने संपन्न झाले आहेत. यावेळी पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातील दिग्गज पहिलवानांनी हजेरी लावून कुस्ती प्रदर्शन दाखवले. त्याला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला असल्याचं दिसून आलं आहे. रात्री नऊ वाजेपर्यंत कुस्त्यांचा फड रंगला होता. यावेळी शेवटची कुस्ती कोल्हापूर हिंदकेसरी लिंगराज होनमाने आणि नांदेडच्या अच्युत टरके या दोन नामवंत पहिलवानांमध्ये लावण्यात आली होती. मात्र दोघांमध्ये तब्बल चाळीस मिनिटे कडवी झुंज झाली. शेवटी जोड निघाल्यामुळे पंचांनी दोघांनाही शेवटचे एकवीस हजारचे बक्षीस विभागून देत दोघांचा सन्मान केला आहे. आणि द्वितीय क्रमांकाचे बक्षीस हरियाणाचा गोलू पहिलवान आणि कोल्हापूरचा विलास डोईफोडे या दोघांमध्ये जोरदार रंगला होता. कोल्हापूरच्या विलास डोईफोडेने हरियाणाच्या गोलू पहिलवानला आसमान दाखवून अकरा हजार रुपये बक्षीस मिळवले. यावेळी यात्रा कमिटीने शंभर रुपयांपासून एकवीस हजार रुपयांपर्यंत तीनशे पेक्षा जास्त कुस्त्या लावल्या असून त्यांचे सामने पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील मोठा जनसमुदाय उपस्थित झाला असल्याचं यावेळी दिसून आलं आहे. यावेळी कुंटूर पोलीस ठाण्याच्या वतीने एपीआय विशाल भात्रे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.